नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या चार फेब्रुवारीला आहे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीचा हा जो दिवस आहे हा महर्षी कश्यप आणि माता अदिती यांचा पुत्र सूर्यनारायण याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी खास दिवस मानला जातो. या दिवशी बघा आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे आणि सूर्याला नैवेद्यही अर्पण करायचा आहे. बघा, या दिवशी आपल्याला दूध उतू घालवायचं असतं. तर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालून सूर्यदेवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, त्या नैवेद्याच्या नंतर काय करावं, कोणती अशी एक वस्तू आहे जी आवर्जून आपल्याला दुधामध्ये टाकायची आहे. याचबरोबर रथसप्तमी का साजरी केली जाते हे देखील थोडक्यात आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. माघ शुक्ल सप्तमीला महर्षी कश्यप आणि माता अदिती यांच्या पोटी सूर्यनारायणाचा जन्म झाला, म्हणून रथसप्तमीचा हा जो दिवस आहे हा सूर्यनारायणाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. असं मानलं जातं की मकर संक्रांतीपासून सूर्यनारायण त्यांचा सारथी अरुण सोबत सोन्याच्या रथात बसून उत्तरायणाचा प्रवास सुरू करतात. सूर्यदेवांच्या या रथाला सात अश्व आणि बारा चाकं असतात. तर रथसप्तमीचा हा जो दिवस आहे हा सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणूनच या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची मनोभावे पूजा करायची आहे. सूर्यदेवांची पूजा केल्याने आरोग्य आणि कीर्तीची प्राप्ती होते. ज्या घरात सूर्यदेवांची मनोभावे पूजा केली जाते, सूर्यदेवांना रोज अर्घ्य अर्पण केलं जातं, त्या घरामधील वडील आणि मुलगा यांच्या नात्यामध्ये कधीही कटुता येत नाही. त्यांच्या नात्यातील गोडवा हा कायम टिकून राहतो. म्हणून आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायची आहे. रथसप्तमीलाच सूर्यसप्तमी, महासप्तमी, आरोग्य सप्तमी, सूर्यजयंती असंही म्हटलं जातं. रथसप्तमीची जी पूजा मांडणी केली जाते ती अंगणात तुळशी वृंदावनाजवळ करायची असते. पण शहरी भागात ही सोय नसते, त्यामुळे तुम्ही घराच्या बाल्कनीत अथवा टेरेसवर तुळशीची कुंडी ठेवून ही पूजा मांडणी करू शकता. पण जर हे सुद्धा तुम्हाला शक्य नसेल तर घरामध्ये सकाळी जिथे सूर्याची किरणं येतात तिथे तुम्ही पूजा मांडणी करू शकता. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं, कारण रथसप्तमीची पूजा ही उगवत्या सूर्याच्या साक्षीनेच केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. रथसप्तमीला पवित्र नदीवर स्नान करण्याची परंपरा आहे, पण प्रत्येकालाच काही पवित्र नदीवर स्नान करणं शक्य होत नाही. यासाठी या दिवशी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे.
बघा, या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यात थोडंसं कुंकू, लाल चंदन, लाल फूल आणि थोडे तीळ घालावेत आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणत सूर्याला अर्घ्य द्यावं. सूर्याला अर्घ्य दिलेलं पाणी ओलांडलं जाणार नाही किंवा ते पाणी तुमच्या पायावर पडणार नाही याची मात्र काळजी घ्या. यासाठी तुम्ही अर्घ्य देताना खाली एक भांडं किंवा बादली ठेवा, जेणेकरून अर्घ्य दिलेलं पाणी त्या बादलीत साचेल आणि ते पाणी कुणाकडून ओलांडलंही जाणार नाही. नंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेवांना हळद कुंकू अर्पण करावे, अक्षता अर्पण कराव्या आणि सूर्यदेवांना ओवाळावे. रथसप्तमीच्या अगोदर सात दिवस सूर्यनारायणाचे उपवास केले जातात. हे उपवास महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतात. जे रोज उपवास करतात त्यांनी रोजच पूजा मांडणी करायची असते आणि जे उपवास करत नाही त्यांनी रोज सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि रथसप्तमीच्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. तर आता मी पूजा मांडणीला सुरुवात करते. इथे मी पूजा मांडणी करण्याच्या जागेवर थोडीशी रांगोळी काढून घेतली. रांगोळीवर हळद कुंकू वाहिलं. इथे एक मी लाकडी पाट ठेवला. पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्या. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करावा. पाटावर एका बाजूला थोडेसे तांदूळ ठेवा. तांदळावर हळद कुंकू अर्पण करा आणि त्यावर दिवा स्थापित करा. दिवा प्रज्वलित करून दिव्याची पूजा करून घ्या. दिव्याला हळद कुंकू अर्पण करा, फूल अर्पण करा, अक्षता अर्पण करा. यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्या. यासाठी पाटावर विड्याचं जोडपान ठेवून त्यावर थोड्याशा अक्षता ठेवा. अक्षतांवर हळद कुंकू अर्पण करा. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर जोडपानावर मूर्तीची स्थापना करा, नाहीतर गणपती स्वरूप सुपारीची स्थापना देखील तुम्ही करू शकता. यानंतर बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांना गंध लावायचं, हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या, लाल फूल, दुर्वा, वस्त्र अर्पण करायचं, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. यानंतर आपल्याला सूर्याच्या प्रतिमेची पूजा करून घ्यायची आहे. सूर्याच्या प्रतिमेवर हळद कुंकू वाहायचं, लाल फूल अर्पण करायचं, थोडेसे तांदूळ घेऊन त्याला हळद कुंकू लावा आणि ते लाल करून घ्या. आणि अशा हळद कुंकू लावून लाल केलेल्या अक्षता आपल्याला सूर्याच्या प्रतिमेला अर्पण करायच्या आहेत. सूर्यदेवांच्या प्रतिमेवर आपल्याला लाल वस्त्र अर्पण करायचं आहे, सफेद तीळ अर्पण करायचे, एखादं फळ, गूळ खोबरं आणि तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करायचा. आणि यानंतर आपल्याला सूर्यदेवांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर सात भांड्यांमध्ये सात प्रकारची धान्य ठेवायची आहेत. आता ही जी धान्य आपल्याला ठेवायची आहे या धान्यांमध्ये डाळींचा समावेश करायचा नाही, तर या भांड्यांमध्ये आपल्याला अख्खी धान्य ठेवायची आहे. अख्खी धान्य म्हणजे ज्या धान्याला पाणी घातलं आणि त्यावर सूर्याची किरण पडली की त्यातून नवीन धान्य उगवतं, अशी धान्य आपल्याला भांड्यांमध्ये ठेवायची आहेत. सृजनाचं प्रतीक म्हणून ही धान्य ठेवायची आहेत. यानंतर उगवत्या सूर्यनारायणाची आरती करायची आहे. आता उगवत्या सूर्यनारायणाला नैवेद्य कसा दाखवायचा?
तर यासाठी अंगणामध्ये चूल मांडून त्यावर गोवऱ्या ठेवून चूल पेटवली जाते. पेटवलेल्या चुलीवर सुगड ठेवलं जातं आणि त्या सुगडामध्ये दूध ओतलं जातं आणि ते दूध तापून उतू जाईपर्यंत म्हणजेच अग्नीला समर्पित होईपर्यंत ते दूध तापवलं जातं. बघा, मकर संक्रांतीला आपण मातीची सुगडं आणलेली असतातच. सुगडामध्ये थोडे दूध, थोडं तांदूळ आणि थोडीशी साखर टाकायची. पेटत्या चुलीवर ठेवून त्या दुधाला उकळी आणायची, म्हणजेच दूध उतू जाईपर्यंत तापवायचं. अंगणामध्ये गोवऱ्या पेटवणं जर शक्य नसेल तर ते सुगड आपण गॅसवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडणार आहात म्हणजे गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणार आहात त्या ठिकाणी ते सुगड घेऊन जायचं आणि गरम सुगडामध्ये सुगडामध्ये दूध ओतलं की ते दूध आपोआप उतू जातं. अशा प्रकारे आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. दूध उतू गेल्यानंतर जे दूध शिल्लक उरतं त्याचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे. म्हणजेच दूध उतू गेल्यावर त्या दुधाला आपल्याला हळद, कुंकू, तीळ, तांदूळ अर्पण करायचे आहेत. यानंतर हे दूध घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. सुगडामध्ये तापवलेलं हे दूध अथवा दुधाची जी खीर बनते ती अतिशय पौष्टिक असते, कारण मातीच्या चुलीवर शेणाच्या गोवऱ्या पेटवून मातीच्याच सुगडामध्ये दूध तापवताना त्यात सूर्याची कोवळी किरणे म्हणजेच सूर्याच्या तेज तत्वाच्या लहरी पृथ्वीच्या कक्षा भेदून दुधामध्ये उतरतात. दूध तापवण्यासाठी ज्या गोवऱ्या आपण वापरतो त्यातूनही सात्विक लहरी निर्माण होतात. या सात्विक लहरींच्या माध्यमातून अग्नीने सुगड तापवलं जातं. सुगडामध्ये दूध तापत असताना दुधातून प्रक्षेपित होणाऱ्या तेज तत्वांचा सुगडाभोवती कोश तयार होतो. या सुगडाकडे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट होतात. सूर्याचे हे तेजोमय किरण दुधामध्ये उतरतात. यामुळे सुगडामधील दूध अमृततुल्य बनते. हे दूध ग्रहण केल्यामुळे आपल्यातील पंचप्राणांची शुद्धी होते. या दुधामुळे जीवाचे तेजोबल वाढून आत्मशक्ती जागृत होते. त्यामुळे ज्यांनी सात दिवसांचे उपवास केलेले असतात त्यांनी ही खीर खाऊनच उपवासाची सांगता करायची असते. रथसप्तमीचा दिवस हा शीतप्रसाद ग्रहण करण्याचा दिवस मानला जातो. भगवान विष्णूंचे एक रूप म्हणजे सूर्यदेव. संपूर्ण पृथ्वीला आपल्या तेजस्वी प्रकाशाने उजळून टाकणारे सूर्यदेव यांचा हा जन्मदिवस. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने मिळणारे फळ हे कित्येक पटीने जास्त असते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा केल्याने आरोग्य आणि कीर्तीची प्राप्ती होते. यासाठी रथसप्तमीच्या दिवशी न चुकता सूर्यदेवांची नक्की पूजा करा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.